पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. काय सांगता, खाजगी कर्मचाऱ्यांना मिळू शकते प्रतिमाह 10,500 रुपयापर्यंत पेन्शन 29 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 29 नोव्हेंबर 2024. केवळ सरकारीच नव्हे तर खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही नवीन पेन्शन वर्षापूर्वी चांदी होणार आहे. नवीन वर्षापूर्वी खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे, असे निर्देश सरकारने दिले आहेत. अलीकडे सरकारने UPS प्रणाली लागू केली आहे, मात्र त्यांच्या अंमलबजावणीचा फायदा फक्त सरकारी कर्मचाऱ्यांनाही झाला. खाजगी क्षेत्रात काम करणारे कर्मचारीही आजही निराशेच्या भावनेत जगत आहेत. सरकार लवकरच EPFOमधील मूळ वेतनात वाढ करण्यास मंजुरी देण्यात असल्याचे सांगण्यात येत आहे. यामुळे खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही निवृत्तीवेतनानंतर दरमहा 10,500 रुपये पेन्शन मिळणार आहे. पगार मर्यादा वाढवण्याची मागणी. कर्मचाऱ्यांचे पेन्शन जे सध्या 15,000वरून मोजले जात आहे, तर आता 21,000पर्यंत वाढवले जायचे पाहिजे. 2014पासून पेन्शन 15,000 रुपयावरून मोजली जात आहे आणि त्याची मर्यादा वाढवण्याची चर्चा आहे. लवकरच त्याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. तसे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा मोठी वाढ होणार आहे. म्हणजे खाजगी कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन मिळेल. दर महिन्याला मिळणार पगार कमी, म्हणजे दरमहा तुम्हाला मिळणाऱ्या पगारातून जास्त रक्कम EPFकडे जाईल, त्यामुळे दर महिन्याला मिळणारा पगार कमी होईल. पण हे तुमच्या भविष्यासाठी चांगले असेल. जर सरकारने पगार मर्यादा 15,000 रुपयाऐवजी 21,000 रुपये केली तर तुम्हाला पगार मर्यादा वाढवण्याची मागणी. कर्मचाऱ्यांचे पेन्शन जे सध्या 15,000 रुपये वरून मोजले जात आहे, ते आता 21,000पर्यंत वाढवले पाहिजे. सन 2014पासून पेन्शन 15,000 रुपयावरून मोजली जात आहे आणि त्याची मर्यादा वाढवण्याची चर्चा आहे. लवकरच ह्याची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. तसे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा मोठी वाढ होणार आहे. म्हणजे खाजगी कर्मचाऱ्यांना चांगले पेन्शन मिळेल. दर महिन्याला मिळणारा पगार कमी, म्हणजे दरमहा तुम्हाला मिळणाऱ्या पगारातून जास्त रक्कम EPFOकडे जाईल, त्यामुळे दर महिन्याला मिळणारा पगार कमी होईल. पण हे तुमच्या भविष्यासाठी चांगले असेल. जर सरकारने पगार मर्यादा 15,000 रुपयाऐवजी 21,000 रुपये केली तर तुम्हाला दरमहा 2,550 रुपये अधिक पेन्शनचा लाभ मिळेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.